सर्वेक्षण सुरू आहे, नेमकं ते सर्वेक्षण काय असणार आहे, सॉफ्टवेअर कसं असेल आणि नागरिकांना आपण आवाहन काय कराल?
पवार इकडून या तुम्ही.
आज महाराष्ट्र Rajy Magaswargiy Ayog आणि गोखले इन्स्टिट्यूट यांचे पुणे यांच्या माध्यमातून राज्यातली जी एक आपली जी सॉफ्टवेअर प्रणाली आहे ती डेव्हलप केलेली आहे आणि Maratha समाज आणि संपूर्णच खुल्या प्रवर्गातील जे नागरिक आहेत त्या सर्वांचं सखोल जे सर्वेक्षण आहे त्या सुरू झालेलं आहे.
अरे पवार माझ्या ह्याच्यावर हात यायला पूर्ण.
त्या जवळजवळ एकशे चौऱ्याऐंशी प्रश्न आहेत. त्या प्रश्नांमध्ये सामान्यतः एक मूलभूत माहिती, त्याचबरोबर कुटुंबाची असलेली आर्थिक स्थिती, त्याचबरोबर सामाजिक स्थिती असलेल्या आणि त्याच्या अनुषंगाने असलेल्या विविध चालीरीती, रूढी, परंपरा याची सुद्धा माहिती कलेक्शन केली जाणार आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या अनुषंगानं जे काही डेमोग्राफिक आणि इकॉनॉमिक माहिती ज्याच्या आधारे त्यांना जे काहीतरी इन्फरन्सेस ड्रॉ करता येतील असे प्रश्न आहेत. माहिती बरीच मोठी आहे आणि त्याच्यासाठी आज सकाळपासून आमच्या संपूर्ण जे जवळजवळ आम्ही तीन ते साडेतीन हजार मॅनपॉवर जिल्ह्यामध्ये यासाठी लावलेला आहे आणि साधारणतः एका व्यक्तीसाठी वीस ते तीस मिनिटाचा वेळ लागत आहे. तर आपल्यामार्फत सर्व संपूर्ण जे नागरिक आहेत त्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की हे महत्त्वाचं असं काम आहे आणि याच्या संदर्भात आपल्या शासनाला आणि Rajy Magaswargiy आयोगाला याच्यामुळे धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. तर सर्वांनी बऱ्याच वेळा असं होऊ शकतं की नागरिक सकाळ सकाळी संध्याकाळी घरी नसतील तर सकाळी लवकर किंवा उशिरासुद्धा आमचे प्रगणक जे आहेत ते आपल्याकडे येऊ शकतात. त्यांना माहिती देऊन मदत करावी आणि म्हणजे संपूर्ण आपल्याला जे शासनाला जे काही आपल्याला धोरणात्मक निर्णय घेण्याचे त्यासाठी नक्कीच यामुळं फायदा होणार आहे. तरी जी ही पूर्ण प्रक्रिया आहे त्यासाठी मदत व सहकार्य करण्यासाठी आणि साधारणतः एक सात आठ दिवस आमचं हे पूर्ण काम आहे आणि शासनाने आम्हाला एकतीस जानेवारी जे आहे तोपर्यंत हे काम पूर्ण काम पूर्ण करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तरी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना पूर्ण ह्या प्रक्रियेमध्ये सहकार्य करण्याचं आवाहन आपल्यामार्फत करण्यात येतं. धन्यवाद.
ओके.